माननीय पापाशेठ खोत यांचा आज वाढदिवस आहे. जुन्नर शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं माननीय पापाशेठ खोत यांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहोत.
छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये जुन्नर शहरातील आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर शहराचे अध्यक्ष माननीय धनराज उर्फ पापाशेठ खोत यांचा जन्मदिवस आज या ठिकाणी साजरा होत असताना जुन्नर नगरपालिकेचे माजी न नगरसेवक माननीय मापा काजळे, त्याचबरोबर दादू परदेशी, संदीपजी बारवे. खरं तर राजकारण राजकारणाच्या जागी असताना अजून तर पुढं नगर नगरपालिकेची निवडणूक होणार आहे, परंतु खेळीमेळीचं वातावरण जुन्नर शहरात कसं राहावं आणि कशा पद्धतीने निवडणूक हवं हे खरं तर आज आपण या वाढदिवसानिमित्त खरं तर पुढे घेऊन जाणार आहोत. मी जुन्नर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अध्यक्ष पापा शेठ खोत यांना जन्मदिनानिमित्त त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, त्याचबरोबर उत्तर उत्तम आरोग्यदायी जावं अशी गणरायाचरणी प्रार्थना करत असताना मी वैयक्तिक माझ्या कुंभार परिवाराच्या वतीनं, जुन्नर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, उपस्थित सर्वांच्या वतीनं, त्याचबरोबर जुन्नर तालुक्याचे आमदार माननीय अतुल शेठ बेनके यांच्याही वतीनं पापा शेठ खोत यांना मनपूर्वक जन्मदिनाची शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर शहर अध्यक्ष धनराज उर्फ पापा शेठ खोत यांचा वाढदिवस योगायोगाने स माजी नगरसेवक आहेत, सर्व सुजाण नागरिकांच्या वतीने शहरातील पापा शेठला शुभेच्छा देण्याचा योग आला. आमच्याबरोबर माजी नगरसेवक भाऊसाहेब कुंभार असतील, विक्रम परदेशी असतील, माजी नगरसेवक मप्पाजी काजळे असतील, आमच्या सर्वांच्या वतीने, माझ्या वैयक्तिक बारवे परिवाराच्या वतीनं पापा शेठ यांना आरोग्यदायी वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद. छत्रपती शिवराय जन्माने पावन झालेल्या या शिवजन्मभूमीमध्ये एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आदरणीय धनराज शेठ खोत, म्हणजे खरं तर त्यांना पापा शेठ म्हणून ओळखलं जातं. जुन्नर शहरात, जुन्नर तालुक्यात पक्षाचं काम करत असताना पापा शेठनी एक बांधणी चांगल्या पद्धतीने केलेली आहे. जुन्नर शहरात कोणताही कार्यक्रम असो, कोणाचंही सुखदुःख असो, धावून जाणारं व्यक्तिमत्व कोण तर पापा शेठ. अशा या पापा शेठला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो याच मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या या ऐतिहासिक जुन्नर शहरामध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शक पापाशेठ खोत यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर पापाशेठच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना विशेष शुभेच्छा अशा की कुठलाही जुन्नर शहरामध्ये कार्यक्रम असो, या प्रत्येक उपक्रमामध्ये पापाशेठ यांचं सहकार्य असतं. आम्हाला देखील वेळोवेळी प्रत्येक गोष्टीमध्ये ते सहकार्य करत असतात आणि त्यांच्या याच स्वभावामुळे ते संपूर्ण जुन्नर शहरामध्ये खरं तर लोकप्रिय आहेत. त्यांना मी माझ्या वैयक्तिक गोसावी कुटुंबियांच्या वतीने व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पापा शेठ यांना म्हणजे पापा शेठ माझे लहानपणापासूनचे मित्र आहेत. मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पापाशेठ, मागील काही काळात आपले खूप मोठमोठे वाढदिवस झाले. हा आत्ता तर निवडणुकी अचानक एवढ्या साध्या पद्धतीने वाढदिवस का?
सर्वप्रथम आपल्याला मी धन्यवाद देतो का आपण या ठिकाणी माझ्यासाठी आलात आणि मला जे तो तुम्ही आजपर्यंत जे सहकार्य करतात त्याबद्दल मी तुमचा सर्वप्रथम आभारी. सर्वसामान्य माणसामध्ये राहणारा मी व्यक्ती आहे, सर्वसामान्यांचे कामं करणारा मी व्यक्ती आहे. मोठे वाढदिवस करणे हा माझा काय पिंड नाही. सर्वसामान्यांसाठी जे काम करू ते महत्त्वाचं आहे. आज तुम्ही बघितलेले का देशामध्ये आसमानी सुलतानी म्हणजे जे आज एवढं पाऊस झालेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी पूरग्रस्त पूरग्रस्तासाठी आपण मदत करायला पाहिजे. आपले वाढदिवस खूप मोठे करायचे आणि इथं हे करण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी आपण मदत करायला पाहिजे. ती मदत मी पाठवलेली आहे आणि असंच काम मला करणं आवडतं, कारण मोठे मोठे वाढदिवस खूप जण करतात, पण इलेक्शन आलं म्हणून मी मोठं वाढदिवस करायचं आणि लोकांना दाखवायचं हे माझं काम नाही. सर्वसामान्यांमध्ये जाऊन मी सर्वांचे कामं करत असतो. मग कोणताही कार्यक्रम असू द्या, कोणाला मदत लागेल तर मी करत असतो. मो वाढदिवसच मोठे करा हा माझा काही हेतू नाही.